माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली माजी नगरसेवक नसीम खलिफा व माजी नगरसेवक हनीफ बडेपीर यांनी आपल्या शेकडो समर्थकांसह काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. सोलापूर माजी नगरसेवक नसीम खलिफा आणि माजी नगरसेवक हनीफ बडेपीर यांनी आपल्या शेकडो समर्थकांसह आज जनवात्सल्य कार्यालय, सोलापूर येथे काँग्रेस पक्षात अधिकृत प्रवेश केला. हा जाहीर प्रवेश माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली झाला. यावेळी सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, जिल्हा काँग्रेस अध्यक्ष सातलिंग शटगार, माजी महापौर आरिफ शेख, अल्पसंख्याक विभागाचे शहराध्यक्ष जुबेर कुरेशी तसेच युवा नेते शोहेब महागामी यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमात माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे आणि चेतनभाऊ नरोटे यांनी दोन्ही माजी नगरसेवकांचे काँग्रेस परिवारात मनःपूर्वक स्वागत करून त्यांचा सत्कार केला. यावेळी मैनुद्दीन नालबंद, जावेद बद्दी, रफिक बडेपीर, इसाक बडेपीर, एजाज हनीफ, तिरुपती परकीपंडला, रुपेश गायकवाड, जफर लालकोट, गुलाबसाब बागवान, आरिफ बागवान, कलीम अत्तार, शकील शेख बिल्डर, मोहसिन फुलारी, शोहेब खलिफा, इस्माईल पटेल, सुशील सर्वगोड आदी मान्यवर उपस्थित होते.